नमस्कार. The deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राच्या भूगोलाचा एक असा आढावा घेणार आहोत जो फक्त परीक्षेपुरता मर्यादित नाहीये.
बरोबर.
आपल्याकडे स्पर्धा परीक्षांसाठीची काही माहिती पत्रकं आहेत, पण आपण फक्त तथ्य नाही वाचणार, तर ती एकमेकांना कशी जोडलेली आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अगदी. म्हणजे महाराष्ट्राच्या पायाखालचा खडक तिथल्या नद्यांचा प्रवाह कसा ठरवतो आणि तोच प्रवाह पुढं तिथली शेती, उद्योग आणि संस्कृती कशी घडवतो, हा सगळा प्रवास आपण आज उलगडणार आहोत. म्हणजे नकाशावरच्या रेषांच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्राची खरी ओळख करून घेण्याचा हा एक प्रयत्न आहे.
बरोबर. चला तर मग या प्रवासाची सुरुवात करूया महाराष्ट्राच्या नकाशावरच्या जागेपासून. 1 मे 1960 आपलं राज्य स्थापन झालं.
हो.
क्षेत्रफळाच्या दृष्टीने म्हणजे सुमारे 3 लाख चौरस किलोमीटरसह आपण देशात तिसऱ्या क्रमांकावर आहोत. पण मला नेहमी हा प्रश्न पडतो की एवढा मोठा आकार म्हणजे फक्त एक आकडा आहे की याचा काही खोलवर परिणामही होतो?
नाही नाही, हा खूप चांगला मुद्दा आहे. हा आकार फक्त आकडा नाही, तर महाराष्ट्राच्या विविधतेचे ते मूळ आहे.
अच्छा.
राज्याचा पूर्व-पश्चिम विस्तार बघा, सुमारे 800 किलोमीटर आहे आणि दक्षिणोत्तर रुंदी 700 किलोमीटरच्या आसपास.
खूपच जास्त आहे.
हो ना. याचा अर्थ काय होतो की तुम्ही कोकणातल्या दमट हवामानातून निघालात की थेट विदर्भातल्या कोरड्या आणि उष्ण प्रदेशात पोहोचता. ही जी भौगोलिक विविधता आहे ती पिकांमध्ये, भाषांमध्ये आणि जीवनशैलीतही आपल्याला स्पष्ट दिसते.
म्हणजे तुम्ही जे अक्षांश रेखांश विस्तार सांगता ते केवळ परीक्षेतील आकडे नाहीत, तर ते हवामानातील बदलांचे संकेत आहेत. 15 डिग्री उत्तर ते 22 डिग्री उत्तर हा जो विस्तार आहे तोच कदाचित दक्षिणेकडील सौम्य हवामान आणि उत्तरेकडील टोकाच्या हवामानासाठी कारणीभूत ठरतो.
अगदी बरोबर. आणि या विस्ताराला जोडलेला आहे 720 किलोमीटरचा अथांग समुद्रकिनारा. या किनाऱ्याने महाराष्ट्राला फक्त नैसर्गिक सौंदर्यच नाही दिलं, तर व्यापाराची आणि संरक्षणाची एक ऐतिहासिक देणगी दिली आहे.
हो.
आता याच नकाशावर आपण शेजारी राज्यांकडे पाहूया. या सीमांवर अनेकदा थेट प्रश्न येतात.
हो, आणि मला वाटतं सर्वात जास्त जिल्ह्यांच्या सीमा मध्य प्रदेशला लागून आहेत, बरोबर? तब्बल 8 जिल्हे.
हो, मध्य प्रदेशसोबतचा हा संपर्क महाराष्ट्राच्या उत्तरेकडील संस्कृती आणि व्यापारासाठी महत्वाचा आहे. या उलट सर्वात लहान सीमा आहे गोव्याशी, फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्याची.
फक्त एका जिल्ह्याची.
हो, पण इथे एक छुपा प्रश्न दडलेला असतो जो नकाशा नीट पाहिल्याशिवाय सुटत नाही. नांदेड जिल्ह्याबद्दल काही विशेष गोष्ट तुमच्या वाचनात आली का?
हो, आलीये. नांदेडची सीमा तेलंगणा आणि कर्नाटक या दोन्ही राज्यांना स्पर्श करते. नकाशावर आधारित प्रश्नांसाठी ही माहिती खूप महत्वाची ठरू शकते.
उत्तम.
आता राज्याच्या आत पाहूया. प्रशासकीय सोयीसाठी 6 विभाग आहेत की नाही?
हो.
छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद विभाग 8 जिल्ह्यांसह सर्वात मोठा आहे, तर 7 जिल्हे असूनही कोकण क्षेत्रफळाने सर्वात लहान. या आकारातल्या फरकामुळे प्रशासकीय आव्हानं नक्कीच वेगळी वेगळी असणार.
आणि नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीचा क्रम लक्षात ठेवण्यासाठी आपल्या स्रोतांमध्ये एक मजेदार युक्ती दिली आहे.
हो.
स ज ला गड मुंबईचा वा नंदी गोपाळा. ही युक्ती खरंच परीक्षेच्या वेळी खूप उपयोगी पडते. पण मला एक गोष्ट नेहमी गोंधळात टाकते.
कोणती?
ती म्हणजे एकाच नावाचे तालुके वेगवेगळ्या जिल्ह्यात असणं. जसं की खेड तालुका रत्नागिरीतही आहे आणि पुण्यातही, कर्जत रायगडमध्ये आहे आणि अहमदनगरमध्येही.
हो, हे खरंय. महाराष्ट्रातल्या टपाल सेवेसाठी हे मोठं आव्हान असेल. तुम्ही कल्पना करू शकता की किती पत्र चुकीच्या कर्जतला जात असतील.
बरोबर.
आणि गंमत म्हणजे यात आणखी एक भर आहे, सेलू परभणीत आणि सेलू वर्ध्यात. फक्त स्पेलिंगचा आणि उच्चाराचा थोडा फरक.
अरे देवा.
परीक्षेत घाईगडबडीत चूक होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे अशा फसव्या नावांची एक वेगळी यादी करून ठेवलेली चांगली.
महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावरून आपण त्याच्या प्राकृतिक रचनेकडे म्हणजे जमिनीच्या घडणीकडे वळूया. स्रोतांनुसार महाराष्ट्राचा 90% भाग हा डेक्कन ट्रॅप नावाच्या बेसाल्ट खडकाने बनलेला आहे. हे ऐकायला खूप तांत्रिक वाटतं, पण याचा नेमका अर्थ काय?
याचा अर्थ खूप सोपा आणि तितकाच महत्त्वाचा आहे. लाखो वर्षांपूर्वी ज्वालामुखीच्या उद्रेकातून लाव्हारस पसरून थंड झाला आणि त्याचे थर म्हणजे एकावर एक असे साचत गेले.
अच्छा.
यातूनच महाराष्ट्राचं पठार तयार झालं. हा जो बेसाल्ट खडक आहे तो काळा असतो आणि तो झिजल्यावर काळी कसदार रेगूर मृदा तयार होते. म्हणजेच महाराष्ट्राच्या पठारावर दिसणारी काळी माती आणि कापसाचं पीक याचं मूळ या ज्वालामुखीच्या उद्रेकात आहे.
वा, म्हणजे भूगर्भशास्त्र थेट शेतीशी जोडलेलं आहे. पण मग जर 90% भाग एकाच प्रकारच्या खडकाने बनला असेल, तर मग आपल्याला लोह, कोळसा यांसारखी खनिजं कुठे आणि कशी मिळतात?
उत्तम प्रश्न. ही खनिजं त्या उरलेल्या 10% भागात मिळतात, जे डेक्कन ट्रॅपपेक्षा वेगळे आणि जास्त जुने आहेत.
अच्छा.
पूर्व विदर्भात गोंडवाना आणि आर्कियन नावाचे प्राचीन खडक आहेत. गोंडवाना खडकात काय झालं तर वनस्पती गाडल्या जाऊन दगडी कोळसा तयार झाला.
हो.
म्हणूनच चंद्रपूर, नागपूर पट्ट्यात कोळशाच्या खाणी आहेत. तर आर्कियन खडकात लोह आणि मॅंगनीजसारखी मौल्यवान खनिजं सापडतात.
आणि कोकणाचं काय? तिथेही काही वेगळं आहे का?
हो, कोकण आणि कोल्हापूरच्या काही भागात जांभा खडक आहे, ज्याला लॅटराईट म्हणतात. हा खडक भरपूर पाऊस आणि उष्ण हवामानात तयार होतो. यात बॉक्साईटचे साठे आहेत, ज्यापासून ॲल्युमिनियम मिळतं.
म्हणजे बघा, महाराष्ट्राची खनिज संपत्ती ही पठाराच्या कडेला, पूर्वेला आणि पश्चिमेला विखुरलेली आहे.
ही भूगर्भीय रचना खरंच खूप रंजक आहे आणि याच रचनेमुळे महाराष्ट्राचे तीन स्पष्ट भाग पडतात, बरोबर? कोकण किनारपट्टी, सह्याद्री पर्वत आणि महाराष्ट्र पठार.
अगदी.
कोकण किनारपट्टी रिया प्रकारची आहे असं म्हणतात. ही संकल्पना थोडी सोपी करून सांगाल का?
नक्कीच. कल्पना करा की एक डोंगराळ प्रदेश आहे ज्यात अनेक नद्यांनी आपल्या दऱ्या कोरल्या आहेत.
ठीक आहे.
आता समुद्राची पातळी वाढली आणि समुद्राचं पाणी त्या नदीच्या दऱ्यांमध्ये आतपर्यंत शिरलं. यामुळे काय होईल? डोंगराचे सुळके समुद्रात घुसलेल्या भूभागासारखे दिसतील आणि नदीच्या दऱ्या लांब अरुंद खाड्या बनतील. याच रचनेला रिया किनारपट्टी म्हणतात. यामुळेच कोकण किनारपट्टी सरळ रेषेत नसून दंतूर आहे आणि तिथे अनेक नैसर्गिक बंदरं आणि खाड्या तयार झाल्या आहेत.
अरे वा, ही कल्पना तर खूपच सोपी आहे लक्षात ठेवायला. आणि याच खाड्यांचा उत्तर ते दक्षिण क्रम लक्षात ठेवण्यासाठी एक युक्ती आहे. डीडीचा व्हीडीने आरआरबीचा डीजीची वाट लावली. डहाणू, दातीवरा, वसईपासून थेट तेरेखोलपर्यंतचा क्रम यात बसतो.
आता कोकणानंतर येतो महाराष्ट्राचा कणा, म्हणजेच सह्याद्री पर्वत किंवा पश्चिम घाट. याला मी महाराष्ट्राचा महान जलविभाजक म्हणतो.
जलविभाजक म्हणजे तो पाणी वाटपाचं काम करतो.
अगदी तसंच. सह्याद्रीच्या शिखरांवर पडणारं पाणी दोन भागात विभागलं जातं. पश्चिमेकडील उतारावर पडणारं पाणी वेगाने छोट्या नद्यांमधून वाहत जाऊन अरबी समुद्राला मिळतं. तर पूर्वेकडील उतारावर पडणारं पाणी गोदावरी, भीमा, कृष्णा यांसारख्या मोठ्या नद्यांमधून सावकाशपणे महाराष्ट्र पठारावरून वाहत जाऊन बंगालच्या उपसागराला मिळतं.
म्हणजे एकाच ढगातून पडलेल्या पाण्याचे थेंब सह्याद्री ठरवतो की अरबी समुद्रात जातील की बंगालच्या उपसागरात.
बरोबर.
हे खरंच अविश्वसनीय आहे. आणि याच सह्याद्रीत महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरं आहेत. त्यांचा क्रम लक्षात ठेवायला कसा मी हसतो ही युक्ती आहे. क म्हणजे कळसुबाई, 1646 मीटर, महाराष्ट्राचं सर्वोच्च शिखर.
हो. मग साल्हेर, महाबळेश्वर, हरिश्चंद्रगड, सप्तशृंगी आणि तोरणा ही नावं फक्त डोंगर नाहीत, तर महाराष्ट्राची ओळख आहेत.
अगदी.
आणि हे डोंगर ओलांडण्यासाठी घाटमार्ग आहेत. थळ, बोर, कुंभार्ली, आंबोली हे घाट म्हणजे पठार आणि कोकण यांना जोडणाऱ्या जीवनरेखा आहेत. या घाटांशिवाय व्यापार आणि वाहतूक जवळपास अशक्य झाली असती.
आता तिसरा आणि सर्वात मोठा भाग, महाराष्ट्र पठार. इथे एक विशिष्ट रचना दिसते. डोंगर रांगा आणि नदीखोरी एकमेकांना समांतर पसरलेले आहेत. ही रचना समजायला थोडी किचकट वाटते.
आपण ती सोपी करूया. तुम्ही नकाशावर उत्तरेकडून दक्षिणेकडे प्रवास करत आहात अशी कल्पना करा.
ठीक आहे.
सर्वात आधी तुम्हाला सातपुडा पर्वत लागेल. तो ओलांडला की तुम्ही तापी पूर्ण नदीच्या खोऱ्यात उतराल. मग तुम्हाला सातमाळा, अजिंठा डोंगररांग चढावी लागेल.
ती ओलांडली की तुम्ही महाराष्ट्राच्या सर्वात मोठ्या गोदावरी नदीच्या खोऱ्यात पोचाल. त्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग, मग भीमा नदीचं खोरं आणि सर्वात शेवटी शंभू महादेव डोंगररांग आणि कृष्णा नदीचं खोरं.
अच्छा, म्हणजे हा एक नैसर्गिक जिना आहे. डोंगर, मग दरी, पुन्हा डोंगर, पुन्हा दरी.
बरोबर. याच रचनेमुळे प्रत्येक नदी खोऱ्याची एक स्वतंत्र ओळख निर्माण झाली आहे.
ही समांतर रचना आता स्पष्ट झाली. आणि तुम्ही नद्यांचा उल्लेख केलाच आहे, तर महाराष्ट्राच्या या जीवनवाहिन्यांबद्दल अधिक जाणून घेऊया. आपण सह्याद्रीला जलविभाजक म्हटलं. ह्याच सह्याद्रीमुळे राज्यातील नदी प्रणाली दोन गटात विभागली जाते.
बरोबर, पश्चिम वाहिनी आणि पूर्व वाहिनी. पण त्याआधी महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या नदीखोऱ्याबद्दल बोलूया, गोदावरी. हे खोरं राज्याचं जवळपास अर्धा म्हणजे 49.5% भाग व्याप्त.
जवळजवळ 50%.
हो, म्हणूनच तिला दक्षिण गंगा किंवा वृद्धगंगा असंही म्हणतात. नाशिकजवळ त्र्यंबकेश्वरला उगम पावून ती पूर्वेकडे वाहते. प्राणहिता ही तिची सर्वात मोठी उपनदी आहे, जी वर्धा आणि वैनगंगा या दोन मोठ्या नद्यांच्या संगमातून तयार होते.
गोदावरी खोऱ्याच्या दक्षिणेला भीमा आणि कृष्णा या महत्वाच्या पूर्ववाहिनी नद्या आहेत. भीमाशंकरला उगम पावणारी भीमा आणि महाबळेश्वरला उगम पावणारी कृष्णा. मला आठवतंय, कृष्णेला मिळणारी पंचगंगा नदी पाच उपनद्यांपासून बनते.
कोणत्या?
सरस्वती, कासारी, कुंभी, तुळशी आणि भोगावती.
अगदी बरोबर. आता पश्चिम वाहिनी नद्यांकडे पाहूया. या नद्या लांबीने कमी पण वेगाने वाहणाऱ्या असतात. पण यात एक नदी अपवाद आहे, ती म्हणजे तापी. तापी नदी पूर्णा नदीसह एका खचदरीतून वाहते.
खचदरी म्हणजे रिफ्ट व्हॅली का?
न्या.
ही नेमकी काय भानगड आहे?
हो, तेव्हा एक लांब अरुंद दरी तयार होते. यालाच खचदरी म्हणतात. तापी आणि पूर्णा नद्या या अशा नैसर्गिकरित्या तयार झालेल्या दरीतून वाहतात, म्हणूनच त्यांचा प्रवाह पश्चिम दिशेला आहे.
म्हणजे नद्या स्वतः मार्ग तयार करण्याऐवजी इथे निसर्गानेच त्यांच्यासाठी मार्ग तयार करून ठेवला आहे.
हो. आता या डोंगर, दऱ्या आणि नद्यांचा हवामानावर कसा परिणाम होतो याकडे वळूया. स्रोतांमध्ये म्हटलं आहे की महाराष्ट्राच्या हवामानावर सह्याद्रीचा जबरदस्त प्रभाव आहे. सह्याद्री महाराष्ट्रासाठी हवामानाचा नियंत्रक आहे. अरबी समुद्रावरून येणारे बाष्पयुक्त वारे सह्याद्रीच्या उंच कड्यांमुळे अडवले जातात आणि पश्चिम उतारावर म्हणजेच कोकणात प्रचंड पाऊस देतात. याला प्रतिरोध पाऊस म्हणतात. आंबोलीमध्ये सरासरी 745 सेंटीमीटर पाऊस पडतो.
बापरे!
हो, जो भारतातल्या सर्वाधिक पावसाच्या ठिकाणांपैकी एक आहे.
पण मग सह्याद्री ओलांडून वारे जेव्हा पूर्वेकडे जातात तेव्हा काय होतं?
तेव्हा त्या वाऱ्यांमधलं बहुतेक बाष्प संपलेलं असतं.
त्यामुळे सह्याद्रीच्या पूर्वेकडील पट्ट्यात, म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागांत खूप कमी पाऊस पडतो. हाच तो प्रसिद्ध पर्जन्य छायेचा प्रदेश. साताऱ्यातील म्हसवड हे याचं उत्तम उदाहरण आहे, जिथे महाराष्ट्रातील सर्वात कमी पावसाची नोंद होते. आणि अजून पूर्वेला विदर्भात गेल्यास बंगालच्या उपसागरावरून येणाऱ्या वाऱ्यांमुळे नियमित पाऊस पडतो.
म्हणजे एकाच राज्यात पावसाचे तीन वेगवेगळे नमुने दिसतात आणि याचा थेट परिणाम जंगलांवर होत असणार.
नक्कीच. जिथे भरपूर पाऊस तिथे सदाहरित घनदाट जंगलं, म्हणजे कोकण आणि सह्याद्री. जिथे मध्यम पाऊस तिथे पानझडी जंगलं, जिथे सागवानासारखी मौल्यवान झाडं आढळतात, म्हणजे विदर्भ.
आणि मराठवाड्यात?
आणि जिथे कमी पाऊस तिथे काटेरी झुडपं आणि गवत, म्हणजे मराठवाडा आणि पर्जन्य छायेचा प्रदेश.
या हवामानाने आणि जंगलांनीच महाराष्ट्रातील सहा व्याघ्र प्रकल्पांना आधार दिला आहे. मेळघाट, ताडोबा अंधारी, पेंच, सह्याद्री, नवेगाव नागझिरा आणि बोर.
आणि या सगळ्या नैसर्गिक रचनेचा शेवटचा आणि महत्त्वाचा भाग म्हणजे खनिजे आणि ऊर्जा.
आपण आधीच पाहिलं की खनिज ही खडकांच्या प्रकारावर अवलंबून आहेत.
हो, आपण त्याची उजळणी करूया. पूर्व विदर्भात कोळसा, मँगनीज, लोह खनिज. दक्षिण कोकणात बॉक्साईट. आणि या खनिजांवरच राज्याची ऊर्जा निर्मिती अवलंबून आहे. चंद्रपूर आणि कोराडीमध्ये कोळशावर चालणारी औष्णिक विद्युत केंद्र आहेत. तारापूरमध्ये देशातला पहिला अणुऊर्जा प्रकल्प आहे, तर कोयनेच्या पाण्यावर चालणारा जलविद्युत प्रकल्प महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखला जातो.
तर या सगळ्या भौगोलिक पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्रातील मानवी भूगोलाकडे, म्हणजे लोकसंख्येकडे पाहूया. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या 11.24 कोटी होती, देशात दुसरा क्रमांक.
हो, आणि लोकसंख्येची घनता आहे 365 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर, जी भारताच्या सरासरीपेक्षा, म्हणजे 382, थोडी कमी आहे. पण साक्षरतेच्या बाबतीत आपण राष्ट्रीय सरासरीपेक्षा, म्हणजे 73%पेक्षा खूप पुढे आहोत. आपली साक्षरता 82.3% आहे.
ही चांगली गोष्ट आहे, पण लिंग गुणोत्तराच्या बाबतीत मात्र आकडे थोडे चिंताजनक वाटतात. महाराष्ट्रात दर 1000 पुरुषांमागे फक्त 929 स्त्रिया आहेत, तर राष्ट्रीय सरासरी 943 आहे. म्हणजे आपण राष्ट्रीय सरासरीच्या मागे आहोत.
बरोबर. ही एक विचार करायला लावणारी बाब आहे. आता जिल्ह्यांवर नजर टाकूया. सर्वाधिक लोकसंख्या अर्थातच ठाणे जिल्ह्यात होती, पालघर वेगळा होण्यापूर्वी. आणि सर्वात कमी सिंधुदुर्ग जिल्ह्यात. पण घनतेच्या बाबतीत चित्र खूपच टोकाचं आहे.
हो, मुंबई उपनगरात घनता प्रचंड आहे, तर गडचिरोलीसारख्या जंगलव्याप्त आणि दुर्गम भागात प्रति चौरस किलोमीटर फक्त 74 लोक राहतात. ही तफावत महाराष्ट्राच्या असमतोल विकासाचं प्रतीक आहे का?
निश्चितच. ही तफावत केवळ आकडे नाहीत, तर ती संधी, सुविधा आणि संसाधनांच्या वितरणातील तफावत दर्शवते.
गडचिरोलीची भौगोलिक दुर्गमता आणि मुंबईची आर्थिक सुलभता या घनतेतून स्पष्ट दिसते.
तर आज आपण महाराष्ट्राच्या भूगोलाचा एक खूपच सखोल आढावा घेतला. आपण फक्त डोंगर, नद्या आणि जिल्हे यांची यादी नाही पाहिली, तर त्यांचा एकमेकांशी असलेला संबंध समजून घेतला.
हो, आपण पाहिलं की महाराष्ट्राची प्राकृतिक रचना किती वैविध्यपूर्ण आहे आणि तिचा थेट परिणाम इथलं हवामान, शेती, उद्योग आणि लोकांच्या जीवनशैलीवर कसा होतो. भूगोलानेच एका अर्थी महाराष्ट्राचं नशीब घडवलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
जाता जाता एक विचार मनात येतो. आपण पाहिलं की सह्याद्रीने महाराष्ट्राला कोकण आणि पठार अशा दोन भागांत विभागलं. या नैसर्गिक सीमेने केवळ नद्या आणि हवामानच नाही, तर कदाचित इतिहास आणि संस्कृतीलाही वेगळं वळण दिलं असेल. या डोंगरांच्या रांगा ओलांडणं पूर्वी किती कठीण असेल, याचा परिणाम तेव्हाच्या व्यापार मार्गांवर, राज्यांच्या सीमांवर आणि अगदी लोकांच्या बोलीभाषांवर कसा झाला असेल, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.